साहेब महागाई नाही वाढल्या हो काय त्याच्यावर काय म्हणते महागाई वाढल्या तू मला खरं सांग महागाई वाढल्या महागाई जनता कायम रडतच असते तुला सांगतो आता पन्नास रुपयाची कॉटर अडीचशे का तीनशे रुपये झाली दहा रुपयाचा मावा <laughs> चाळीस रुपये पन्नास रुपये झाला दिवसात चार चार पाच पाच खायचे असे आज तुला सांगतो प्रत्येकाच्या अँड्रॉइड मोबाईल असतो खरीदगिरीप म्हणायचे गाडी आहे प्रत्येक दोन दोन तीन तीन पेट्रोलला पैसे आहे आ, ते मोबाईल चार्जिंग करा यांच्याकडे पैसे ती महागाई नाही केबलमध्ये घरात टी व्ही कलर बिलर केबल ते चालते आता फुकट धान्य मिळालं आहे गव्हर्मेंट धान्य देते तुला सांगतो गहू तांदूळ आता संसार करायला किती लागते हे माझ्या हिशोबाने चौघा जणांचा संसार महिन्याला माहिती आहे दहा ते पंधरा हजारमध्ये संसार होते करायची इच्छा पाहिजे तुला सांगतो oh. एक भाजी एक आमटी हां भात चपाती चैन्या कराय तुम्हाला पाहिजे आणि चैन्याच्या वस्तू पाहिजे आणि महागाई आता परवा मी ते केला वाचलं पाडव्याला कुठ्ठी रुपयाची उलाढाल झाली आज एक हॉटेल तर रात्री रिकामे दिसतोय बघ सगळी हॉटेल खुल असतात काही काय नाहीत म्हणताय मग हे कुठला आलं तुला सांगतो मोठा मोठा तो चाललाय गरीब गरीब चाललाय गरीब गरीब कोणा आहे गरीब आता तुला सांगतो घरात चाळीस तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये पगार आहे साध्या शिपायाला लाखला सत्तर हजार पगार आहेत कोणाला गरीब म्हणायचं तुला सांगतो आणि माझं म्हणणं आहे बघ जिद्द पाहिजे काम करायची उठते पाहिजे लक्षात ठेव हो। फुकडं काय ज्याने गव्हर्नमेंट कनी की नेते लोक हे मोफत देतो ते मोफत देतो यांच्यात किंमत आली स्वतःच्या इष्ट ठिकाणी द्या बघू जनतेला देते का बघा म्हणून आता तर राहुल गांधीमधून एक लाख रुपये देतो ते तंदुर काय चाललंय माणसांना काय काम पाहिजे का नको असं फुकडची खायची सवय झाली तर का उपयोग आहे आता पाच रुपयाने दिलं तर तुला आता ते थाळी फुकडे मिळते काय चालले तू बघतेस ना आणि गरीब म्हणायचं कोणाला हा मोठा प्रश्न आला हा आता शेतकरी ज्याच्यावर भय चालतोय निसर्गाने साथ दिली तर शेती आणि तुमच्या वस्तूला भाव पाहिजे आणि दुसरी वस्तू घेताना महाग म्हणणे ही योग्य आहे हो का आज तुला दहा हजार शिपायाला पगार होता तिथे चाळीस हजार झाला महागाई वाढणार का नाही जिथे वीस हजार पंचवीस हजार प्लार्क होतं तिथे सत्तर हजार झाला दहा पंधरा टक्के लोक तसे अशी सगळे आता व्यापारात पण तुम्हाला जाऊन किती मिळते असं सांग ना आता तुम्हाला मटका खेळाय दोन नंबर सगळे फार फार्माच आहेत बाहेर जेव्हा खायलाय मग म्हणायचं कसं आहेसनी आज लाख कोटी रुपयाचे उलाडायला काय दहा पंधरा जण घेतात तुला सांगतो आता दारू बिरू प्याला किती आता बघितले नव बस्ती विषयी झालेल्या असतात हा आम्ही रखतोय आम्ही करतोय मग तुम्ही महागाई म्हणता कशाला हे गॅस वाढला आणि हे वाढला आता तुम्हाला गव्हर्नमेंट तुला सांगतो तांदूळ गहू बिहू फुकट द्यायला आली का नाही किती गोष्ट निम्मी एस टी वाढ तुम्हाला केली एक एक ठिकाणी फुल लेडीजला हां मग हे काय नको म्हणत नाही मग महागाई कशाला पाहिजे तुम्हाला पैसे चैन्या पूर्वी आपण सायकल होती हा चकणी बाकरी वरक्या बटर खाऊन सुकी होतो आज तुम्ही सु पैसे असून पण तुम्ही सुखी नाही तुम्ही निसर्गाला चॅलेंज कराल आणि निसर्ग हा सारा देवा ऊन वारा पाऊस ज्याच्या सुष्टीतल तेच खरेदीवा त्याला तुम्ही चॅलेंज करण्या ही परिस्थिती द्या आणि काही गरीब गरीब नाही आपला देश चांगला सुपी सुशिक्षत आज तुला समतो पाकिस्तान बांगलादेश तुला समजू श्रीलंका आणि चीनची परिस्थिती बघितली तर आपला देश लिही सांगतात पण रडायची सवय आपल्या लोकांना आणि विरोधाला विरोध चांगलं म्हणायचं नाही उगच उन्हा जाणं काढायचं त्यामुळे आपली आवृत्ती